नमस्कार मंडळी, Deepa's Kitchen आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भरपूर गुणांनी परिपूर्ण असणारा पालक पराठा बनवत आहोत. विशेष म्हणजे 15 ते 20 मिनिटांमध्ये हा पराठा बनवून तयार होतो. एकदम रुचकर टेस्टी असा हा पराठा बनला जातो. तितकाच हा मऊ आणि लुसलुशीत सुद्धा होतो. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा पराठा नक्कीच देऊ शकता. मुलं अगदी आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता अगदी पौष्टिक असणारा पालक पराठा बनवूयात. पालकचा पराठा बनवण्यासाठी इथे गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेला हा पालक घालायचा आहे. साधारणतः एक छोटीशी पालकाची गड्डी इथे मी घातलेली आहे. आता थोडंसं याला आपण हलवून घेऊयात. अगदी 3 ते 4 मिनिटाकरताच आपण असा पालक शिजवून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी 2च मिनिटांमध्ये हा पालक अगदी कमी झालेला आहे, तो शिजत आलेला आहे. तर जास्त याला शिजवण्याची गरज नाही, कारण आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता इथे हा शिजवलेला पालक आपण एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याला आपण असंच थंड करून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता पालक आपला थंड झालेला आहे. आता याला आपण मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घ्यायचा आहे. तसेच त्यामध्ये आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तसेच 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. आता इथे पाव चमचा इतका ओवा घालायचा आहे. तसेच पाव चमचा इतक्या जिरे सुद्धा घालायचे आहेत. त्यामुळे अगदी छान अशी याला टेस्ट येते. आता हे मिक्सरला आपण जमेल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी याला मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घेतलेलं आहे. अगदी बारीक असा पालक झालेला आहे. आता आपण पराठ्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. त्यासाठी 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे इतकं बेसनचं पीठ घालायचं आहे. तसेच यामध्ये अर्धा चमचा इतकी धने पावडर घालायची आहे, त्यामुळे अधिक रुचकर हा पराठा बनला जातो. तसेच इथे अर्धा चमचा इतकी लाल मिरची पावडर सुद्धा घालायची आहे. तसेच पाव चमचा इतका ओवा मी हातावरती चोळून घालणार आहे, त्यामुळे याचा छान असा अरोमा यामध्ये उतरतो. तसेच अर्धा चमचा इथे आपण हळद घालायची आहे. आता हे सर्व घातलेले जिन्नस आपण पिठामध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच आपण शिजवून घेतलेला पालक, आलं, लसूण आणि मिरची याचं जे वाटण आहे ते घालायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही याला व्यवस्थित असं पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. आणि जे आपण पालक शिजवून राहिलेलं जे पाणी आहे तेच वापरून आपण इथं पराठ्यासाठी लागणारी ही कणिक मळून घेतलेली आहे. वरून थोडंसं तेल लावायचं आहे. आता हे कणिक आपण अगदी 10 मिनिटाकरता झाकून अशीच भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे पराठे अगदी लुसलुशीत आणि मऊ बनले जातात. इथे बघू शकता 10 मिनिटांनंतर कणिक आपली अगदी व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. आता आपण याचे पराठे लाटायचे आहेत. त्यासाठी मी असे मीडियम आकाराचे छोटे छोटे कणकेचे गोळे करून घेतलेले आहे आणि हा कणकेचा गोळा मी गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि त्याचा आपण असा पराठा लाटून घ्यायचा आहे.
तर इथं तुम्ही बघू शकता मी अगदी सहजपणे हा पराठा लाटत आहे. अगदी व्यवस्थित असा पराठा लाटला जातो, तो अजिबात चिटकत नाही. त्यासाठी आपण इथे पीठ लावलं आहे. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. अगदी याच पद्धतीने मी ते दुसरा सुद्धा पराठा असा लाटून घेणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता हा सुद्धा पराठा अगदी सहजपणे लाटला जात आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व पराठे असे लाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता आपला हा पराठा सुद्धा लाटून झालेला आहे. आता आपण दोन्ही पराठे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्याला आपण खाली थोडंसं तेल लावून घेऊयात. त्यानंतर आपण हा तयार करून घेतलेला पराठा इथे टाकायचा आहे आणि अगदी दोन्ही बाजूने त्याला आपण लालसर रंगावरती थोडंसं भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता त्याला अगदी छान असा हिरवागार असा कलर आलेला आहे, कारण आज आपण मस्त पौष्टिक असणारा हा पालकचा पराठा बनवतोय. तर पालक ही आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी पडते, कारण यामध्ये जास्त प्रमाणामध्ये लोह म्हणजेच आयर्न तसेच व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे नेहमीच डॉक्टर आपल्याला पालकची भाजी खाण्यास सांगतात. तसेच यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोटॅशियम तसेच फायबर सुद्धा आहे. त्यामुळे सुद्धा पालकाची भाजी किंवा पालकाच्या वेगवेगळ्या रेसिपी तुम्ही नक्कीच करून खाऊ शकता. तसेच हा पौष्टिक असणारा पराठा सुद्धा तुम्ही मुलांसाठी टिफिनसाठी बनवून नक्कीच देऊ शकता. तर इथे हा दोन्ही बाजूनी अगदी लालसर असा पराठा आपला भाजून झालेला आहे. आपण एकदा जाळीवरती काढून घेतलेला आहे. अगदी याच पद्धतीने हा दुसरा सुद्धा पराठा आपण या पॅनमध्ये असा भाजून घेणार आहोत. बऱ्याच वेळा मुलं पालकची भाजी खायला नकार देतात. अशा वेळेस तुम्ही हा रुचकर लागणारा एकदम मस्त टेस्टी असा पराठा नक्कीच बनवून देऊ शकता. त्यामुळे मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. वरून थोडंसं तुम्ही यावरती बटर किंवा तूप सुद्धा लावून मुलांसाठी देऊ शकता किंवा आपण सुद्धा तूप लावून जर हा पराठा खाल्ला तर तो अधिक रुचकर लागतो. तर इथे हा दुसरा सुद्धा पराठा आपला अगदी लालसर रंगावरती चांगला भाजून झालेला आहे. तर या पराठ्याबरोबर खाण्यासाठी मी मस्त अशी शेंगदाण्याची चटणी तसेच इथे तुम्ही दही सुद्धा खाऊ शकता. चला तर मग आपण हा पराठा सर्व करूयात. दही त्यासोबत चटणी सुद्धा आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यासोबत लसूण खोबऱ्याची चटणी सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपले अगदी मऊ लुसलुशीत असे पराठे बनले गेलेले आहेत. या पिठाच्या प्रमाणामध्ये साधारणतः 12 पराठे आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही ते बघू शकता अगदी लुसलुशीत आणि एकदम मऊ असा हा पराठा बनला गेलेला आहे. तितकाच हा पौष्टिक आणि रुचकर सुद्धा झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे पालकचे पराठे नक्की करून बघा. कसे झाले हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग आस्वाद घेऊयात मस्त असा टेस्टी असणाऱ्या पराठ्याचा.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या पौष्टिक असणाऱ्या मस्त अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.